हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये मी सुप्रिया तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे सॅटर्डे आणि अथर्व गेला आहे स्कूलला आणि श्लोकची आज लवकर स्कूल सुटले, तर आलाय तो. आणि काल डीमार्टमधनं त्याला एक खेळणं आणले, ते आता खाली हॉलमध्ये बसून जोडत बसलाय. गाड्यांसाठी खाली जे पार्किंग बनवलं आहे त्याच्यावरती पत्रा आहे आणि त्याच्यावरती नारळ सगळे पडतात आणि त्यामुळे पन्हाळी पण तुटले. तर आता ती पन्हाळी जोडायला लोकं आलेत आणि त्या झाडाला पण आता नेट लावून घ्यायचं आहे. आता इथं नवीन पन्हाळी आणले आणि पत्र्यावरती लोखंडी जाळी बसवायची आहे, तर त्याचं पण साहित्य आणलं आहे, तर ते आता बनवून घेत आहेत. आणि वरच्या बाथरूममध्ये कमोड पण बसवायचं आहे, कारण खाली आजोबाजींच्या बाथरूममध्ये आहे, पप्पांच्या पण बाथरूममध्ये आहे, पण वरच्या बाथरूममध्ये नव्हता कमोड, त्यामुळे तो पण बसवून घ्यायचा आहे. तर ते पण लोकं आलेत आणि ही पण लोकं आलेत, तर काम चालू आहे. इथं श्लोकची क्रिएटिव्हिटी चालू आहे. त्यानं डीमार्टमधनं एक खेळणं घेतलेलं आणि त्याच्याबरोबर आता हे पॅम्पलेट मिळाले आणि त्यात बघून ते छोटे छोटे अगदी पार्ट आहेत आणि ते असे जोडून घरं बनवायचे आहेत. तर अगदी छोटे पार्ट आहेत, त्यामुळे वेळ लागतो आहे त्याला. आता इथं वरच्या गॅसवरती श्वेता भाज्या करून घेते आहे, कुकर वगैरे लावून झाला आहे. आणि मग खालच्या गॅसवरती मी आता हलवा बनवून घेणार आहे. तर गाजरं पण स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता मी इथं किसून घेते आहे. आणि गाजर किसून झाल्यानंतर मग 2 चमचे तूप घालून तुपावरती छान परतून घेतले पहिला. त्यानंतर त्याच्यामध्ये दूध घालून दूध पूर्ण आटेपर्यंत ते पुन्हा परतवून घेतले, म्हणजे त्याला अगदी खवा सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. आता इथं पाहू शकता दाणेदार खवा असा तयार झाल्यासारखा दिसतोय. आपण वरतून रेडीमेड खवा पण घालू शकतो, पण असं दूध घालून ते आटवून आटवून जो खवा तयार होतो ती टेस्ट हलव्याची छान लागते. तर इथं आता ऑलमोस्ट हलवा रेडी होत आला आहे. दूध पूर्ण आटून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी साखर ॲड केली, त्यानंतर ड्रायफ्रूट ॲड केलेत, इलायची वगैरे घातली आणि आता हलवा रेडी झाला आहे. आणि इकडं श्लोकचं पण घर रेडी झालं आहे. जवळजवळ 1-1.5 तास हे घर तो बनवत होता. त्यानंतर इथं नेट पण रेडी झाले आहे, वरती बसवून घ्यायचं आहे, जेणेकरून आता नारळ जरी पडला तरी पन्हाळी तुटणार नाही. आणि पाहू शकता अशा पद्धतीने नेट इथं जोडून घेतलं आहे, कारण हवा आली, नारळ काढायला आली नाही, हवा आली की खूप नारळ पडतात, त्यामुळं आता हे बसवून घेतलं आहे. आज संडे आहे आणि आज आम्ही फिश बनवणार आहे. इकडं सुरमई मॅरिनेट करून ठेवले, त्यानंतर बांगडा मॅरिनेट करून ठेवला आहे. सुरमईचं फ्राय करणार आहे, बांगडा रश्श्यात घालणार आहे. आणि अथर्व आणि श्वेता खात नाही, नॉनव्हेज पण खात नाही, मासा पण खात नाही. <laughs> मग ती आता भेंडी करणार आहे अथर्वला आणि तिला भेंडी फ्राय, आणि श्लोकला फ्रेंच फ्राईज पाहिजे झालेत. तर आता श्वेता पहिला फ्रेंच फ्राईज बनवणार आहे, नंतर भेंडी करणार आहे. माशाची आमटी फोडणी दिली तिकडं. आणि आता आणखीन मी चपाती बनवून घेणार आहे.
इथं बांगड्यांचा रस्सा रेडी झाला आहे. पहिला रस्सा चांगला उकळून शिजवून घेतला आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये अख्खा bangade पण टाकला आहे आणि त्यानंतर छोटे छोटे तुकडे पण त्याच्यामध्ये ॲड केलेत. सुरमई पण सकाळीच मॅरिनेट करून ठेवली होती. त्याला आलं लसूण पेस्ट, त्यानंतर हळद, चटणी, मीठ, त्यानंतर लिंबू वगैरे पिळून सकाळीच मॅरिनेट करून फ्रीजला सारलं होतं. आणि आता हे संध्याकाळी जेवताना मी फ्राय करून घेते आहे, कारण सुरमई गरम गरमच खायला चांगलं लागते, त्यामुळं जेवायच्या वेळी मी आता ही फ्राय करत आहे. आता रत्नागिरीला जनरेटर लावले तर जनरेटरचं काहीतरी काम निघालं होतं, म्हणून मग हे रत्नागिरीला गेले होते, तर तिथून येताना मग फ्रेश सुरमई आणि bangade घेऊन आले होते. मग सकाळच्या वेळी आणले होते, पण सकाळी आम्ही स्वयंपाक ऑलरेडी बनवला होता, व्हेज सगळं भाज्या वगैरे आमटी सगळं झालं होतं, त्यामुळं मग सकाळी सगळं मॅरिनेट करून ठेवलं दोन्ही पण फ्रीजला. आणि आता संध्याकाळच्या जेवणात मग मासे बनवते. bangade करून झालेत, आता surmai fry करून घेते. आता पाहू शकता इथं रवा फ्राय केलेला आहे मी. नेक्स्ट डेला आंटींचा भाचा येणार होता बेळगाववरून. बरेच दिवस झालं आम्ही त्यांना बोलवत होतो, त्याचं लग्न झाल्यापासून, पण त्याला नोकरीमुळे यायला जमत नव्हतं. मग आज मंगळवार त्याला सुट्टी असते, तर मग आज तो आला. त्यानंतर त्याच्यासाठी मग आम्ही व्हेज स्वयंपाक बनवतो, कारण त्याची मिसेस नॉनव्हेज खात नाही. तर आंटी वाट बघत होत्या. अक्षय बऱ्याच वेळा हरिपूरला येऊन गेला आहे, पण आज पहिल्यांदा तो मिसेसला घेऊन आला होता.
आज बेळगाववरनं आंटींचा भाचा आला अक्षय आणि त्याची बायको, म्हणजे लग्नाला तर वर्ष होईल, आम्ही बोलवत होतो पण त्यांना यायला वेळ झाला, आज आले. आता अक्षयची बायको अश्विनी ती नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे व्हेज बनवले. शेवयाची खीर बनवली, त्यानंतर भरलं वांगं बनवलं, डाळ बनवली, कोशिंबीर बनवली आणि सालपापड तळून घेतलेत. आता आलेत ती वाडीला वगैरे जाऊन आलेत, नरसोबाच्या वाडीला. त्यानंतर आता संगमेश्वरचं पण दर्शन घेऊन आलेत. आता ताटं तयार करते आणि अक्षयने कुंदा आणलाय, बेळगावचा फेमस कुंदा. आणि शेंगा बेळगावला मिळतात, वरण्याच्या छोट्या छोट्या शेंगा आहेत त्या. हे आमच्या इकडे असतात ते हायब्रीडमध्ये मोठ्या मिळतात, पण ह्याची टेस्ट वेगळी असते. तर ते आता अक्षयच्या मम्मीने पाठवलेत आणि तिखट टोस्ट पाठवले. श्वेताला आणि मला तिखट टोस्ट आवडतात.
आमची सगळ्यांची जेवणं वगैरे झाली, छान गप्पा वगैरे भरपूर वेळ मारल्या. त्यानंतर आता त्यांना बेळगावला निघायचं होतं, तर पहिल्यांदाच आता तो बायकोला घेऊन आला आहे, मग त्यांना आहेर केला.
आंटींचं माहेर बेळगाव आणि त्यांची बेळगावची फॅमिली खूप मोठी आहे. आंटींना 2 बहिणी आहेत, त्यांना 3 भाऊ आहेत आणि सगळ्यात मोठा भाऊ आहे त्यांचा हा एकुलता एक मुलगा. आमची हरिपूरची यात्रा होती त्याचवेळी आंटीनी दोघांना बोलवलं होतं, पण तेव्हा नेमकी अश्विनी माहेरी गेलेली, त्यामुळे त्यांचं पोस्टपोन झालं. ते आज आले. आज मंगळवार सुट्टी असते त्याला, म्हणून ते आज आलेत. आणि मग हा छोटासा व्लॉग मी तुमच्यावर शेअर केला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन कोण पाहत असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.